ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक राशीचं मी जो काय अभ्यास केलेला आहे, वर्णावरती वर्णन किंवा गुणदोष किंवा माझ्या अभ्यासाप्रमाणे, पुस्तकाप्रमाणे किंवा माझ्या सराउंडिंग जी मित्रमैत्रिणी आहेत, कन्या राशीचे लोक आहेत, यांचा अभ्यास करून सर्वसाधारण मी जे गुणदोष लिहिलेले आहेत ते पहा, आपल्याला पटतात का? पटत असतील तर नक्कीच लाईक करा. जर काही गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला वाटत असतील का योग्य अयोग्य आहेत, आपण सुधारणा करून घ्यावे, तर त्यासुद्धा सुधारणा करून घ्यावे, जेणेकरून आपलं हे पुढील आयुष्यच म्हणा किंवा वर्षसुद्धा म्हणा खूप छान जाईल. कारण कसं असतं, चांगल्या गोष्टी सगळ्याच लोक सांगतात, पण वाईट गोष्ट किंवा एखादा पॉईंट दोष कोण पटकन सांगायला जात नाही, का तर लोक बघणार नाहीत किंवा लोकांना आवडणार नाही. परंतु अशाच काही गोष्टी ज्या असतात ज्या आपल्याला सुधारण्यासाठी किंवा कळण्यासाठी आपण ते सांगतो आणि त्याचप्रमाणे मी ते सांगितलेलं आहे. तर सुरू करूया कन्या राशीचे वर्ण. आता ही कन्या रास जी आहे ती ग्रह मालिकेतील सहावी रास आहे कन्या रास, आणि ही कन्या रास बुध ग्रहाच्या अंमलाखाली येते. या राशीचे अधिपती जे आहेत बुधग्रह आहेत आणि बुधाच्या स्वभावानुसार आणि राशीच्या ह्या लग्न राशीवरनं सुद्धा खूप फरक पडतो. चंद्ररास आणि लग्न राशीच्या जर वेगवेगळ्या असतील तर एकंदरीत हे सगळंच मान्य होईल असं नाहीये, पण वेगवेगळ्या काही गोष्टी असतात. म्हणजे उदाहरणार्थ मी मागच्या राशींमध्ये सुद्धा सांगितलं, समजा तुमची चंद्ररास कन्या आहे आणि लग्नरास जर मकर आहे तर मकर आणि कन्या रास यांचे दोघांचे गुण एकत्र येऊन आपली रास किंवा आपण असे असाल तर हे प्रत्येक जण असू शकतं. एक रास आहे, त्याप्रमाणे 12 लग्न आहेत आणि एका राशीला 9 चरण आहेत, म्हणजे 2.5 नक्षत्र आहेत, ते सुद्धा म्हणजे 12 ते राशीनुसार आणि 9 अशा प्रकारे त्याचे गुणिले करता येतात आणि त्यानुसार एक राशीचे सुद्धा इतकी लोक तयार होतात. या राशीचा साधारणतः स्वभाव किंवा काही गोष्टी आहेत तर ही रास कन्या रासचे जातक हे उंच, रुंद, गोल चेहरा किंवा लांबट चेहरा अशा असतात. सुडौल व सावकाश चालणारे, बोलणारे अशी रास दिसते. ह्या राशीत शक्यतो ना खूप लोक व्यसन कसलंही करत नाही. समजा जर व्यसनात पडली जरी, समजा एखादा तंबाखू म्हणा, गुटखा म्हणा, काही म्हणा, XYZ, जर एखाद्या व्यसनात जर पडलीच तर तात्पुरतीकच असते. जेव्हा त्यांना त्याचं ज्ञात होतं की बाबा योग्य नाहीये, असं मी म्हणत नाही पूर्ण सर्वच राशी निर्व्यसनी असतात, पण ज्यावेळी त्यांना कळतं की योग्य नाही त्यावेळी ते स्टॉप करतात. त्यांच्याकडे संयम शक्ती चांगली असते, कुठलीही गोष्ट ते तात्कालिक थांबवू शकतात जर व्यसन लागलेलं असेल सुद्धा. ही त्यांच्यात प्लस पॉईंट आहे कन्या राशीमध्ये, ताबडतोब थांबतात व्यसनात. पण एक तेही आहे की या राशींना सर्व व्यसनाचं ज्ञान असतं.
कुठलं व्यसन अति केलं, कमी केलं किंवा त्याच्यात जास्त पडलं तर काय नुकसान होऊ शकतं, या सर्व गोष्टींचं ते ज्ञान मात्र ठेवतात. ते स्वतः करायलाच पाहिजे असं नाही. तर हे सर्व व्यसनांची ओळख असलेली रास आहे. निसर्गप्रेमी रास आहे. निसर्गाची यांना खूप आवड असते. घराचं जर लहान घर सुद्धा असेल तर लहान लहान कुंड्या आणून तिथे झाडं लावतील, बगीचा करतील, बाग करतील. त्यांना खूप आवड असते. जर बाग देवाच्या कृपेने त्यांच्याकडे शेतीवाडी जर बाग असेल तर त्यात सुद्धा नवनवीन प्रयोग करतील, नवीन झाडं लावतील, कलम करतील. असं यांना निसर्गाबद्दल खूप प्रेम आहे. किंवा इतर त्यांच्या घराच्या बाजूला कुठे बाहेर गार्डन असेल तर त्या गार्डनची सुद्धा हे स्वतः जाऊन साफसफाई करतील, काही त्याच्यासाठी वेळ घालवतील किंवा वेळ देतील. म्हणजे निसर्गात झाडा फुलांमध्ये यांना राहणं खूप आवडतं. असंही निसर्गप्रेमी रास आहे, निसर्गाची आवड असलेली, जुन्या गोष्टी जपणारी आहे, जोपासणारी आहे. कुटुंबामध्ये समजा एखादं वस्तू त्यांच्याकडे जुनी कुठली आजोबा पंजोबांची असेल, आजी आजोबांची असेल तर ती जपून ठेवणार, सांभाळून ठेवणार, त्याचं पालन पोषण चांगल्या रीतीने करणार. जुन्या सवयी सुद्धा, जुन्या घरामध्ये रूढी परंपरा सुद्धा हे चालत ठेवतात. त्यांना ते आवडतं, जोपासणं आवडतं, ते करणं आवडतं. ह्या सर्व गोष्टी, जुन्या गोष्टी जोपासणारी रास आहे. ललित कला, कलेची विशेष आवड असते. म्हणजे एखादं गाणं यांना स्वतः म्हणता आलं नाही तरी सर्व गाण्यांचे राग यांना माहिती असणार. हे कुठलं गाणं आहे, कुठल्या रागाचं आहे याबद्दल असणार. देवाच्या कृपेने जर त्यांना शुक्रप्रधान असेल तर हे स्वतः गायक सुद्धा असतात चांगल्यापैकी. पण जर नसतील गायक, आवाज जर तितकासा छान नसेल तरी सुद्धा सर्व गोष्टींची गाण्याच्या संबंधित, कलेसंबंधित त्यांची आवड असते. नाटक वगैरे, सिनेमा यांची सुद्धा आवड असते, विशेष आवड असते. नेहमी आनंदी व हसत बोलणारी रास असते. पटकन आपला राग किंवा रुसवा पटकन दिसून देत नाही, समोरच्याला कळायला देत नाही आणि कायम हसणारी आणि हसत बोलणारी अशी ही रास आहे, ही जातक आहे. फाटलेले कपडे असतील तरी ते स्वच्छ शिवून नेसणे, राहणे, टॉप टेप राहणे यांना सुद्धा आवडतं. उगीच काहीतरी घाणेरडं घालणार आहे, छोटं असेल पण मोठं असेल, म्हणजे कसं तर त्यांच्याकडे काही गोष्टी असतील तर त्या व्यवस्थित वापरणार. जरी त्या लहान असतील, तोकड्या असतील तरी त्या व्यवस्थित कशा हाताळाव्या, कशा वापराव्या त्यांना ज्ञान असतं आणि त्याच्यात ते आवड असते, त्यांना पोशाखाची आवड असते. आणि अशा लोकांशी जास्त ना कन्या राशीच्या लोकांची विद्वान लोकांशी मैत्री चांगली असते. विद्वान लोकांशी त्यांचं पटतं. विद्वान लोकांकडे गोड बोलून त्यांच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं शिकणं किंवा त्यांच्याकडनं काहीतरी आत्मसात करून घेणं, त्यांच्याकडनं काहीतरी विचारून घेणं, आपल्याला माहिती नसलेल्या शंका त्यांच्याकडनं बोलून विचारून घेणं, ज्ञानात भर पाडून घेणं ह्यांना खूप आवडतं. विद्वानांची मैत्री असते. कुल परंपरा, कुळाचार ही जपणारी असते. नवीन गोष्ट निवडून सुद्धा जुन्या गोष्टी जोपासणारी असते. म्हणजे नवीन आत्मसात केलं तरी ती जुनं पटकन सोडत नाही, ती सुद्धा जोपासते. प्रत्येक गोष्टीत मात्र या लोकांचा एक मोठा प्रॉब्लेम आहे कन्या राशीचा आहे, तुम्हाला सांगतो, म्हणजे मला मिळालेला किंवा मला वाटलेला संशय वृत्ती. पटकन कोणावरही ते विश्वास ठेवत नाही आणि विश्वास ज्याच्यावर ठेवतात ना तीच लोक यांच्यावरती घात करतात. पण ज्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे यांच्यावरती ते कधी विश्वास ठेवतच नाही. ह्यामुळे पदोपदी यांना प्रॉब्लेम होतो. म्हणजे हे ज्याच्यावर विश्वास ठेवतात ना ते घातकी असतात.
थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्यांना ज्यांच्यावरती विश्वास आहे ते घातकी असतात, पण जे खरंच विश्वास ठेवण्याच्या लायकीचे असतात त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. म्हणून पदोपदी यांना हे भोगावं लागतं किंवा याला फेस करावं लागतं, अशा गोष्टी आहे. आणि काळा म्हणजे कसं असतं, परत कुठे गाडीतून जाणार आधी निगेटिव्ह थॉट यांच्या मनात, अरे गाडी जाता जाता पंक्चर झाली तर काय करायची, अरे झाली गाडी जाता जाता ठोकली तर काय करायची, गाडीत कोण जे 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 नको असणार नाही या गोष्टी. आणि राहू जर त्याच्यात प्रधान असेल, त्या राशीत जर राहू असेल, कन्या राशीतच जर यांच्या राहू असेल तर हे जास्त प्रमाण घडतं, निगेटिव्ह थॉट जास्त. एखादं चांगलं काम घडत असेल तरी सुद्धा त्याच्यात ते वेगवेगळे म्हणजे आम्ही कल्पनाही करू शकणार नाही अशा गोष्टी यांच्या डोक्यात येऊन जातात. अरे असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, विमानात जातो, विमानाचं दारच उघडलं तर आपोआप काय होईल, म्हणजे अशा थॉट्स त्यांच्या येतात. आणि खरं म्हटलं तर कसं, यांचा जर राहू प्रधान असेल ना तर ह्यांनी निगेटिव्ह विचार केलेले क्रिएट सुद्धा होतात. एखादा आजार समोरच्या व्यक्तीच्या पोटातच दुखतंय आणि त्याने सांगितलं अरे मला इथे दुखतंय पोटात, असं आपोआप यांच्या हा हा मला पण दुखायला लागलंय पोटात किंवा असं म्हणून खरं नसलेलं दुखणं सुद्धा हे ओढावून घेण्याची यांच्याकडे जास्त वृत्ती असते कन्या राशीची. तर या संशयवृत्तीमुळे सगळ्या गोष्टी निगेटिव्ह विचारांचं जास्त होतं. काळानुसार मतपरिवर्तन करणारी आहे, विचारात बदल करणारी सुद्धा ही अशी कन्या राशीची रास आहे. ज्यावर विश्वास ठेवला असता अशांवरतीच विश्वास ठेवता. मी सांगितलं त्यांच्या अविश्वासाचा विश्वास हो, म्हणजे ज्यांच्यावर विश्वास ठेवतात त्यांचा अविश्वास लोक ते करतात त्यांच्यावरती. असं करून घेणारे प्रत्येक गोष्टीतून नकारात्मक विचार केल्यामुळे त्यांना हा त्रास होतो. न आलेला संकटाबद्दल सुद्धा काल्पनिक विचार करून ऐनवेळी भिणारी, घाबरणारी, घाबरवणारी सुद्धा रास ही आहे. म्हणजे काय करते, एखादा जर खरंच विचाराने तटस्थ असेल किंवा मान्य असेल त्याला एखादी गोष्ट, त्याच्या सुद्धा मनात काहीतरी संशयाच्या किडा घालून त्याला सुद्धा विचार करायला लावतील. म्हणजे त्याने समजा आता एखादा निगेटिव्ह विचार त्याच्याबद्दल केलाच नसेल तर हा निगेटिव्ह विचार हे यांच्या डोक्यात घालतील कन्या राशीचे लोक, मित्र वगैरे असतील तर, आणि त्याला सुद्धा तो विचार करून त्याच्यात बदल करण्याला भाग सुद्धा पाडतील. म्हणजे होतच ना चुकून ते, ह्याने जर निगेटिव्ह थॉट्स तिथे घातले की तो व्यक्ती सुद्धा निगेटिव्ह विचार करायला ह्यांच्यामुळे लागतो, पण त्याच्या डोक्यात नसल्या सुद्धा हे घालतात. तर अशा काही गोष्टी असतात. नकारात्मक विचारातून ते संकटाबद्दल सुद्धा काल्पनिक विचार करून ऐनवेळी भिणारी रास आहे. परंतु एक मित्र म्हणून मैत्री जपणारी, काळजी करणारी, मातृप्रेमी सुद्धा रास आहे. कन्या राशीची लोक जर आपल्या आयुष्यामध्ये असतील, मित्र म्हणून असतील ना, खरंच तुम्ही त्यांच्याबद्दल बघा तर तुम्हाला गरजेच्या वेळी पटकन उभे राहतात. एखादं संकट आलं आणि त्यांना जर सांगितलं अरे खरंच मला असं असं संकट आहे किंवा मला पैसे कसली गरज असेल तर तुम्ही त्यांना जर सांगाल ना तर फुल न फुलाची पाकळी किंवा आपल्याकडनं होईल तसं ते आपल्याला ते मदत करण्याचा प्रयत्न करतात. पण जर त्यांच्या मनात नसेल ना, त्यांच्याकडे वेळ असला तरी सुद्धा ते करणार नाही. पण एक मित्र म्हणून घेऊन ते चांगले मित्र असतात आणि ते तुम्हाला पदोपदी वेळोवेळी संकटातून बाहेर काढण्यासाठी किंवा संकटात तुम्हाला मदत करण्यासाठी तत्पर असलेली ही कन्या रासाची जातक म्हणजे कन्या राशीचे लोक असतात.
मातृप्रेमी असते. जातकाची वृत्ती अशी कन्या राशीची वृत्ती असते, जातकाची वृत्ती असते, कारण ती मातृप्रेमी आहे. मातृप्रेमी म्हणजे आईवर जास्त प्रेम करते, ते आईबद्दल काळजी जास्त घेते. त्यांची आई त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काळ असते, खूप काळ ती आई सुद्धा त्यांना प्रेम देते. हे सुद्धा आईची सेवा करून घेऊन आईला प्रेम देतात कन्या राशीची लोक. त्याचबरोबर जरी कन्या राशीची लोक जास्त गोरी नसली तरी साधारणतः काळपट नसते, सावळी असते. आणि जरी सावळी असली ना तरी ह्या चेहऱ्यावरती, ह्या कन्या राशीच्या जातकावरती एक प्रकारचं तेज वेगळं असतं, तेज वलय असतं, सात्विक रास असतं, म्हणजे चेहरा असतो, एक तेज असतं त्यांच्या चेहऱ्यावरती, एक प्रकारचं म्हणजे अट्रॅक्शन करण्यासारखी वृत्ती असते किंवा त्यांचा चेहऱ्याचं हे असतं. आता हे मैत्रीबद्दल चांगले म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तर मित्रांच्या हिताचा विचार करणारे, जरी मित्राला राग आला तरी ते बोलून कुठल्या ना कुठल्या तरी शब्दात बोलून दाखवणारी असते, हळू बोलणारी असते, मुद्देसूद बोलणारी असते, मते सुद्धा चांगल्या प्रकारे यांच्याकडे मांडता येतात जर यांना वेळ दिला तर. आणि समोरच्याला समजा एखाद्या वेळी यांचं पटलंच नाही तर हे त्याच्याकडे वाद घालायला जात नाहीत, जास्त बोलायला जात नाहीत, शांत राहतात. त्या ठिकाणी सुद्धा शांत राहून ते व्यक्ती गप्प राहून घेते. अशी कन्या राशी जातकाची लोक असतात, स्त्री असू दे पुरुष असू दे. खूप चांगली रास आहे, बुधाच्या अंमलाखाली येते. थोड्या थोड्या प्रॉब्लेम्स किंवा संशयवृत्तीमुळेच प्रत्येक वेळी यांचं नुकसान होतं, पटकन कोणावरती विश्वास ठेवत नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे ज्याच्यावर विश्वास ठेवतात तीच लोकांचा घात करावा. ह्यांच्याच वाटेला ती लोक काय येतात ते मला माहित नाही, ह्यांच्याच वाटेला ही लोक काय येतात मी सांगू शकत नाही, परंतु असं होतं. हे तुम्हालाही पटत असेल, कदाचित तुम्ही कन्या राशीचे असाल तर हे तुम्हाला पटत असेल. कदाचित तुमच्या कुटुंबामध्ये एखादी कन्या राशीची व्यक्ती असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा हे ऑब्झर्व करा. काय होतं प्रत्येक वेळी बघा, आता तुम्ही जर कन्या राशीचे आहेत ना तर तुम्ही 12 राशींचं सगळ्यांचं ज्योतिष तुम्ही सुद्धा ऐका, निदान स्वभाव भविष्य तरी ऐका, जे तुम्हाला इतर लोक खरीच तशी असतात काय तुम्हाला पटेल कळेल. कारण काय होतं, जेव्हा फक्त तुम्ही आपल्यापुरतीच बघता तेव्हा इतर ज्ञानाचं होत नाही, म्हणजे इतर गोष्टीचं ज्ञान होत नाही. इतर लोकही कशी आहेत आणि तुमच्यावर कुठल्या लोकांचं जुळू शकतं हे तुम्हालाही चांगल्या प्रकारे कळतं. तर ह्यामुळे आपली रास जर आपण ही पाहून झाली असेल तर नक्कीच दुसऱ्या राशीच्या सुद्धा जर तुमच्या सराउंडिंग समजा तुमचे मिस्टर, तुमची पत्नी, तुमची मुलं बाळ किंवा इतर लोक जर अमुक अमुक राशीचे असतील ना तर त्यांची सुद्धा रास एकदा आपण पहा, एकदा पाहून घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर कन्या राशीबद्दलचे गुण दोष वर्णन मी आपल्याला सांगितले.